Ratnagiri जिल्ह्यातलं समुद्र किनाऱ्यावरील एक सुंदर ठिकाण, ते म्हणजे गुहागर. या भागात नितांत सुंदर समुद्र किनारे तर आहेतच, त्याशिवाय जीवनसृष्टी समृद्ध बनवत वाहणारे नदी नाले ओढेही आहेत. या भूमीवर घनदाट अरण्यही आहेत आणि त्यासोबत आहेत खुरटी वने कवेत बाळगणारे कातळसडे. आणि या कातळसड्यांवर जेव्हा काही कातळशिल्पांचा शोध लागतो तेव्हा इथला अश्मयुगीन इतिहास उभा राहतो एक साद घालण्यासाठी, जो आवाज हजारो वर्षांपासून त्या कानांच्या प्रतीक्षेत होता, जे ऐकतील, बघतील आणि सांगतील जगाला की त्या मूळ मानवाने त्याचं अस्तित्व सांगायला निवडलं होतं माझ्या कोकणाला.
आज 17 मे आहे आणि मी आज आहे गुहागरजवळच्या रानवी या गावी. पुण्यावरून खास इथे आलो आहे आणि आता सध्या सकाळचे एक 10 वाजलेले आहेत. एका सड्यावर आहे आणि कोकणातले सडे एवढं या सड्यांमध्ये गूढ आहे ना की तुम्ही जर एक्सप्लोअर करायचं म्हटलं ना तर तुम्हाला एक नवीन नवीन गोष्टी इथे सापडत जातात. आणि त्यासाठी खास खास पुण्यावरून एवढ्या लांबून मी फक्त एक विषय घेण्यासाठी इथे आलो आहे. आणि तुम्ही पाहू शकता की हा सडा, कोकणातले सडे कसे असतात चारी बाजूनी बघा. इथे माझ्याशिवाय अजून तुम्हाला कोणी दिसत नाही आहे. कॅमेरामॅन आहे जो मला आता शूट करतोय, त्याशिवाय फक्त शांती, पक्ष्यांचे आवाज आणि त्याच्याशिवाय एक अशी गोष्ट इथे लपलेली आहे की जी तुम्हाला विचार करायला भाग पडू शकते की कोकण पूर्वीचं अश्मयुगातील कोकण कसं होतं, काय असू शकेल, या गोष्टींचा इथे तुम्हाला अंदाज लागू शकेल. तर मी आता त्या माणसाला तुमची भेट करवतो ज्याच्यासाठी मी इथे आलो आहे आणि जो आपल्याला काहीतरी दाखवणार आहे जे कोकणात आजपर्यंत एक्सप्लोअर झालेलं आहे, पण अजून भरपूर काही आहे जे एक्सप्लोअर होऊ शकतं आणि या तरुणाने ती भूमिका आता घेतलेली आहे. तर तो तरुण आहे हा सदाफ. <laughs> आणि सदाफला यापूर्वी तुम्ही भेटलेला आहात, वाघबारसाचा आपण व्हिडिओ बनवला होता. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सदाफविषयी थोडंसं सांगतो की सदाफ हा वाईल्ड लाईफसाठी त्याने भरपूर काही काम केलेलं आहे, पक्षी निरीक्षण वाईल्ड लाईफमध्ये तिकडच्या लोकांसाठी. त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला कळेल की सदाफ नक्की काय काम करतो. आणि आता आपण चालता चालता, चल सदाफ, सड्यांवर, या सड्यांबाबत आता बोलतोय, या सड्यांवर फिरता फिरता बोलतोय की का मी एवढ्या लांबून इथे आलो आहे. आणि हा व्हिडिओ स्पेशली या एका टॉपिकवर आहे आणि ही एक सिरीज असणार आहे. आजचा व्हिडिओ फक्त इथे संपत नाही आहे, ह्याच्यानंतर अजून काही व्हिडिओ येतील. त्यामुळे या साईटवर ज्या आता आम्ही ज्या साईटवर आलो आहे त्या साईटची खासियत काय आहे आणि त्याचा शोध कसा लागला आहे हे आता आपल्याला सदाफ सांगेल. तर आता आपल्याला या साईटवर काय कातळशिल्पे पाहायला मिळत आहेत ते पाहूया, काय काय आहे इथे सदाफ सांगेल आपल्याला.
तर इथे जर तुम्ही बघितलं ह्या कातळावर तर इथले हा जो आहे चित्र आहे या ठिकाणी, पण हे तेवढं व्यवस्थित कळत नाही आहे की हे चित्र आहे, कारण या ठिकाणी ही लाईन आहे, इथून अशी एक लाईन गेलेली आहे इकडे, ही अशी लाईन गेलेली आहे, पण ही तेवढी स्पष्ट दिसत नाही आहे. आणि मगाशी मी ज्या पद्धतीमध्ये सांगितलं की या ठिकाणी आल्यानंतर ह्या खरोखर कातळशिल्प आहेत का हे जसं कळायला अवघड जातं, तसंच ही लाईन बघून आपल्याला कळायला अवघड जातं की हे कातळशिल्प आहे का. आता हे स्वच्छ केल्यानंतर जे जशा पद्धतीमध्ये आता हे दिसते आपल्याला की इथे एक मोठा आकार आहे, जवळपास एक 10 फूट प्लस जो आकार दिसतोय, पण हा जो आकार आहे हा कळत नाही की नक्की कसला आकार आहे, म्हणजे माणसाचे पाय आहेत का एखादा मासा आहे का हे स्पष्ट होत नाही. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी एक आकार बघायला मिळतो, हा एक आकार आहे, हा सुद्धा स्पष्ट आकार नाही आहे, पण मी तुम्हाला एक बोटाने दाखवतो की ही रेष अशी जाते, ही अशी इकडे वळलेली आहे रेष, इथून अशी आलेली आहे आणि ही लाईन आपल्याला अशी इथे कनेक्ट होते. तर हा एक आकार आहे, पण हा सुद्धा आपल्याला स्पष्ट होत नाही की हा नक्की काय आहे. मग एखादा डीप सी क्रिएचर वगैरे आहे का, तर हे आपल्याला नक्की सांगता नाही येऊ शकत. त्यानंतर एक माणसाचा आकार या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी कोणीतरी जांभ्याने किंवा असं कुठल्या तरी जांभ्या खडकाने काहीतरी केलेलं आहे, पण हा जो दिसतोय हा डोक्याचा आकार इतकाच आहे, हा वरती डोक्याचा आकार नाही आहे, हा चुकीचा डोक्याचा आकार इथे कोरलेला आहे. पण ओव्हरऑल तुम्ही जर बघितलं तर इथे ही पूर्ण एक मानवी आकृती आपल्याला बघायला मिळते, म्हणजे एक साधारणपणे 1, 2 आणि 3 असे 3 कातळशिल्प ह्या पठारावर आपल्याला बघायला मिळतात. त्याचसोबत पुढे काही कातळशिल्प आहेत. तर ही कातळशिल्प व्यवस्थित आम्ही स्वच्छ केलेली आहेत आणि स्वच्छ केल्यानंतर त्याचे आकार अगदी स्पष्ट आहेत, ते मी सोशल मीडियावर वगैरे सुद्धा अपलोड केलेले आहेत. तर आपल्याला ह्या कातळशिल्पामध्ये इथे हा एक मानवी आकार बघायला मिळतो. त्यानंतर त्याच्या बाजूला इथे एक डीप सी क्रिएचर असायला पाहिजे असा आमचा अंदाज आहे. तसे एक काही क्रिएचर्स आहेत, तर त्यामध्ये इथे एखादा माशासारखा आकार आहे, त्यानंतर एक इथे माशासारखा आकार आहे, एक वरती एक दांडीसारखा आकार आहे. पण हा एखादा मासा आहे का, एखादा साप आहे का, हे नक्की सांगता येत नाही आहे. पण जर तुम्ही बघितलं तर ह्या मानवी आकृतीच्या आजूबाजूला हे चित्र कोरलेले आपल्याला बघायला या ठिकाणी मिळतात. आणि ही जी मानवी आकृती आहे, ही मानवी आकृती जवळपास 6 फूट किंवा त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त आकाराची आहे. आता ही जर आपण आकृती बघितली तर याच्यामध्ये इथे ह्याचे पाय आहेत, हे या ठिकाणी सुद्धा पाय आहेत आणि ह्या मानवी आकृतीवर एक विशिष्ट पॅटर्न कोरलेला आहे. तर हा पॅटर्न नक्की काय आहे हे कळत नाही, कारण जे अजून आपल्याला सापडलेले कातळशिल्प आहेत, जे मानवी आकृती आहे, तर त्याच्यामध्ये क्वचितच पॅटर्न आहेत. पण या ठिकाणी हा जो आपल्याला मानवी आकृती बघायला मिळते याच्यामध्ये पॅटर्न आहे. तर हा जो पॅटर्न आपल्याला दिसतोय तो एखादा गळ्यामध्ये एखादा <clears throat> हार आहे का, किंवा हातामध्ये एखादा साप आहे का, किंवा ह्याच्यापेक्षा वेगळं काय आहे का, हे आपल्याला कळत नाही. त्यानंतर थोडंसं खाली जर आपण बघितलं तर इथे सुद्धा काही पॅटर्न आहेत. म्हणजे हे थोडक्यात सांगायचं झालं तर जिराफाच्या शरीरावर जसे पॅटर्न असतात असमान आकाराचे चौकोन, तर तशा पद्धतीचे असमान आकाराचे हे चौकोन, थोडक्यात त्रिकोण वगैरे अशा पद्धतीचा हा पॅटर्न या ठिकाणी आहे कोरलेला. तर हा पॅटर्न कशासाठी कोरलेला आहे, का कोरलेला आहे, ह्याच्या मागचं कारण काय, हे काही अद्याप सांगणं शक्य नाही आहे. आणि ही परिस्थिती प्रत्येक कातळशिल्पावरची आहे, म्हणजे याच ठिकाणी आपल्याला सांगता येत नाही असा भाग नाही आहे. तर कुठल्याच कातळशिल्पामध्ये ठोसपणे सांगणं अवघड आहे, कारण ह्याच्यातले जे कातळशिल्पामधले जे उलगडे आहेत हे उलगडे सध्या तरी कोणालाही करणं शक्य होणार नाही आहे. फक्त आपल्याला त्याच्यामध्ये असलेले मानवी आकार, प्राण्यांचे आकार, माशांचे आकार, एखादं फुलाचं डिझाईन वगैरे केलेलं असेल तर ते, मोठे प्राण्यांचे काही आकार असतील, प्रागैतिहासिक काही प्राण्यांचे आकार आहेत, तर अशा पद्धतीमध्ये काही आपल्याला आकार फक्त ते सांगता येतात. ते का कोरलेले आहेत, कशासाठी कोरलेले आहेत, त्यांच्या मागचं प्रयोजन काय होतं, हे आपल्याला सध्या तरी स्पष्टपणे सांगणं अशक्य आहे. फक्त नवीन कातळशिल्पांचा शोध लागू शकतो, पण त्याच्या मागचं कारण हे सांगता येणार नाही.
आणि किती वर्ष जुनी असू शकतील हे शिल्प?
आता एक असं कार्बन डेटिंग तर याचं होत नाही कातळशिल्पांचं, तर त्यामुळे तसं सांगणं अवघडच आहे. पण एक साधारण 3 टप्प्यामध्ये कातळशिल्प कोरली गेलेली असायला हवीत असा एक अंदाज वर्तवला जातो, किंवा आमचा तसा एक अंदाजसुद्धा आहे. एक साधारण 10-15 हजार वर्षापूर्वीपासून ते 90,000 वर्षापूर्वीपर्यंतचा हे कातळशिल्पांचा कालावधी असायला पाहिजे, असा एक साधारण अंदाज आहे.
जसं आमचं काम सह्याद्रीमध्ये वाईल्ड लाईफवर सुरू आहे, तिथे जसं पक्षी निरीक्षण वगैरे आम्ही करत असतो, तशाच पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी जाईन त्या प्रत्येक ठिकाणी मी पक्षी निरीक्षण वगैरे करण्यासाठी बाहेर फिरत असतो किंवा जंगलामध्ये मला एकट्याला फिरायलासुद्धा आवडतं. तर असंच फिरत फिरत मी या भागामध्ये आलो होतो आणि कातळशिल्प हा विषय माझ्या डोक्यामध्ये होताच. तर नेमकं मला या भागामध्ये कातळ वगैरे दिसले तर या ठिकाणी काही मला दिसतं का असं शोधण्यासाठी मी सुरुवातीला ह्या कातळावर आलो होतो. तर कातळावर आल्यानंतर इतके अस्पष्ट आकार होते की ते लक्षातच येत नव्हते की हे कातळशिल्प आहेत का. तरीसुद्धा मी फोटो काढायचा प्रयत्न केला, पण माझी इच्छा झाली नाही फोटो काढण्याची आणि मी त्या कातळाकडे दुर्लक्ष केलं. जवळपास मी 3 वर्षानंतर ह्या ठिकाणी पुन्हा आलो आणि विचार केला की ते आपल्याला आकार दिसले होते ते एकदा चेक करूया की ते आकार दिसतात का आपल्याला. तर थोडंसं असं डाऊटफुल वाटलं, पण मला अशी स्पष्टता होत नव्हती की हे कातळशिल्प असतील म्हणून. पण मी फोटो काढले, फोटो ठेवले आणि नंतर मग मी जेव्हा घरी गेलो त्यावेळेला ते फोटो ओपन करून बघितले तेव्हा मला असं वाटायला लागलं की हे कातळशिल्प असायला पाहिजेत. त्यानंतर साधारण 1 वर्ष अंतर गेलं आणि ते वर्ष गेल्यानंतर पुन्हा मी या ठिकाणी आलो. ते जो कातळ, हा जो कातळ आहे ह्या कातळाला मी थोडं स्वच्छ केलं आणि मग ते आकार थोडे स्पष्ट व्हायला लागले. तर माझं मुख्य कारण ह्या ठिकाणी येण्याचं असं होतं की एकटाच ह्या भागामध्ये फिरत होतो, पक्षी बघायचे होते, जंगल बघायचं होतं, कुठले प्राणी दिसतात का हे बघायचे होते. तर हे बघता बघता जसा मला वेळ मिळेल तो वेळ तितका साधून ह्या ठिकाणी यायचं, कारण क्वचितच गुहागरमध्ये माझं येणं व्हायचं याआधी. तर मला कातळशिल्प जे आता मिळालेले आहेत हे साधारण 4 वर्षापूर्वीच मला मिळालेले कातळशिल्प आहेत. पण त्याचा कातळशिल्प म्हणून ते बाहेर येण्यापूर्वी किंवा समजण्यासाठी साधारण मला 4 वर्ष लागली. तर आता हा जो भाग आहे हा जर तुम्ही बघितला तर आजूबाजूला असं खुरटं जंगल दिसतंय, झाडे आहे आणि ह्या ठिकाणापासून समुद्र अगदी जवळ आहे. म्हणजे मी इथून चालत गेलो समुद्रावर तर मला एक साधारण 20 मिनटं ते अर्धा तास वगैरे इतका वेळ लागतो समुद्रावर उतरण्यासाठी. पण प्रॉपर अशी वाट नाही आहे समुद्रावर उतरायला. आणि बाकीचे प्राणी वगैरे म्हणजे डुक्कर असतील, बिबटे असतील, गवे आहेत या भागामध्ये, कोळशिंदे आहेत या भागामध्ये, त्यामुळे थोडासा खाली कुठे वाट वगैरे जरी भेटली तरीसुद्धा उतरताना विचार करावा लागतो. तर अशा पद्धतीमध्ये माझं या भागामध्ये असं फिरणं वगैरे चालू होतं आणि त्या दरम्यान मला ही कातळशिल्प या भागामध्ये सापडलेले आहेत.
ज्याप्रमाणे इथे सड्यावर फिरताना कित्येक गुराखी, कित्येक लोक फिरत असतील, जानवर फिरत असतील, त्यामुळे बरेचसे असे आहेत कातळशिल्पे जी नजरेत पडतही नाही. आपण बऱ्याच वेळा या कातळशिल्पांवरून चालत असतो आणि ती नजरेत पडत नाही. त्यामुळे नजर तेवढी सूक्ष्म असायला हवी आणि जो एक्सप्लोअर करणारा माणूस आहे त्याला तेवढी ती आवड असायला हवी ती कातळशिल्प शोधून काढण्याची, आणि त्यामुळे जे शक्य झाले सदापला कदाचित. आणि त्यामुळे आता ही जी आकृती पाहताय किती स्पष्ट आहे, अगदी तुम्हाला कळतंय की कुठे काय रेषा इथे उमटलेली आहे, कसं हे कोरलेलं आहे. आणि नक्कीच हे ज्यावेळी इथे होतं, एक्सप्लोअर झालं नव्हतं, त्यावेळी नक्कीच सदाप बोलला मला की हे पण कळत नव्हतं की हा नक्की आकार काय आहे. त्यांनी हे संवर्धन केलं आणि त्यानंतर ही जी आकृती आहे ती स्पष्ट झाली आहे. म्हणजे इथे अजून पण अशा आकृती आहेत, अजून सदापचं काम इथे बाकी आहे. म्हणजे ते बघून कळतं की अरे खरंच इथे चालताना कळणारच नाही की ही कुठला एक कातळ शिल्प आहे. आता याच्या बाजूलाच इथे एक शिल्प पाहायला मिळतंय, छोटंसं आहे पण अजून कळत नाहीये. आता काहीतरी पावसाने खळगा झालाय, नुकती नैसर्गिक रेष आहे, हे कायच कळायला मार्ग नाहीये. आता हे सदाप पुढे याच्यावर काम करेल, हे थोडंसं अजून थोडं याला ह्याचं संवर्धन होईल, त्यानंतर इथून अजून एखादी आकृती स्पष्टपणे दिसू शकेल. त्यामुळे नक्कीच सदाप जे काही करतोय ते उल्लेखनीय आहे. आणि कदाचित ज्यावेळी मी पुढच्या वेळी परत इथे येईन, परत मला एक चान्स भेटेल, परत मी व्हिडिओ बनवेन की आज या काही आकृती आहेत या एवढ्याच भागात, याशिवाय अजून काही स्पष्ट आकृती आपल्याला पाहायला मिळतील. कातळशिल्पांचा शोध लागल्यानंतर तो शोध तिथे संपत नाही. आता तुम्ही ही सगळ्या ज्या काही आकृत्या पाहिल्यात, त्यानंतर आपल्याला त्या विचारांवर जावं लागते, ते तर्क लावायला लागतात की नक्की या आकृत्या काय आहेत, का बनवल्या असतील, कधी बनवल्या असतील आणि ज्यांनी कोणीही बनवलेत त्यांना काय सांगायचं असेल यातून. अजूनपर्यंत बऱ्याचशा अशा आकृत्या आहेत ज्यांचा अजून काहीच म्हणजे असा आपण म्हणू शकतो की आपल्याला त्यांना काय मॅसेज द्यायचा होता, त्यांनी फक्त ही कला म्हणून कोरलेली आहेत की त्यामागे एखादा काहीतरी मॅसेज लपला आहे, एखादी काहीतरी स्टोरी लपली आहे, ही अजूनपर्यंत एक्सप्लोअर झालेली नाही आहे. त्यामुळे म्हणतोय की यांचा शोध फार महत्त्वाचा आहे. जसा की आता सदा या लिंक लावायच्या गोष्टी करतच आहे, पण व्ह्युअर्स म्हणून आता ह्या सगळ्या ज्या काही तुम्ही आकृत्या पाहिल्यात, तुम्ही ही तर्क लावून बघा, विचार करून बघा की तुम्हाला या आकृतींमध्ये काय दिसलं आणि काय असू शकतं आणि ज्यांनी कोणी ही कला मांडलेली आहे इथे त्यांना काय सांगायचं असेल. जर तुम्हाला असं काही सुचत असेल तर नक्कीच कमेंट करा, प्रश्न विचारा आम्हाला. आणि तुमचे भरपूर प्रश्न आले तर आम्हाला अजून थोडंसं प्रोत्साहन मिळेल की अजून आम्ही एखादा व्हिडिओ बनवू आणि त्यामागे काय लिंक आहे या आकृतींमागे तो शोधायचा प्रयत्न करू.
करवंद आहेत बघ.
या कातळशिल्पांच्या साईटवर अजून एक मजा उन्हाळ्यात असते, ती म्हणजे करवंद खाण्याची. किती करवंद आहेत बघा.
तर आता फक्त आपण एक साईट बघितलेली आहे आणि सदाचा शोध इथेच थांबलेला नाही आहे, तर त्याने अजूनही काही साईट शोधलेले आहेत जिथे त्याने ते कातळशिल्प शोधून काढलेले आहेत. तर हा व्हिडिओ इथे संपतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि लवकरच आपण आता पुढच्या साईटवर भेटणार आहोत पुढच्या भागात.